नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात व्हिडिओ एक म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनात मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सहित समजी चला सुरू करूया. महाराष्ट्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक अप्रतिम भेट. निवृत्ती वय वाढवण्याबरोबरच थकबाकीचा पाचवा हप्ता या महिन्याच्या खात्यात जमा होणार आहे. यासोबतच आणखी एक आनंदाची बातमी येत आहे. सर्व बातमी तपशील जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील जनतेला मोठी भेट दिली आहे. आता राज्याची नवीन आरोग्य विमा योजना महात्मा ज्योतिबा फुले व जन आरोग्य अभियान सर्वांसाठी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही नवीन योजना 1 जुलैपासून लागू होणार आहे. नवीन आरोग्य विमा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व रहिवाशांना आता 1.5 लाखाऐवजी एकूण 5 लाख रुपयाचा विमा संरक्षण दिले जाणार आहे. आतापर्यंत केवळ 1 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्यानाच या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र आता 1 जुलैपासून प्रत्येक उत्पन्न काही असले तरी त्याचा लाभ सर्वांना मिळणार आहे. नवीन योजना लागू होण्यापूर्वी विमाधारकांना त्यांचे लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आणि वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र देणे आवश्यक होते. परंतु आता सरकारने हे बंधन काढून टाकले आहे आणि ते सर्व नागरिकांसाठी समानपणे लागू केले आहे. आता उत्पन्न मर्यादाही नाही. या योजनेअंतर्गत यापूर्वी 1000 रुग्णालय सूचीबद्ध होती, मात्र आता 1900 रुग्णालयापर्यंत वाढ आली आहे. पेन्शनधारकांना भेट. महाराष्ट्र सरकारने आजारी, चालवण्यास असमर्थ वृद्ध आणि अपंग निवृत्त वेतनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांसाठी एक विशेष सुविधा जाहीर केली आहे. आता राज्य सरकारने 11 जून 2024 रोजी एक आदेश जाहीर केला आहे. त्यामध्ये अशा नागरिकांना अशी सुविधा देण्यात आली आहे, आपण पालक नियुक्त करू शकता. तुमचे पेन्शन आणि बँकिंग उद्देश हे पालक पेन्शन धारकाच्या वतीने काम करतील. निवृत्तीचे वय वाढणे. महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय वाढवण्याचा विचार असून 27 जूनपासून विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होत असून त्यात शिंदे सरकार अधिकृत घोषणा करू शकते. कर्मचारी बरेच दिवसापासून याची मागणी करीत होते. अखेर आता त्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. त्याचे निवृत्तीचे वय 58 वरून 60 वर्ष करण्यात येणार आहे. अतिरिक्त पेन्शनचा लाभ. 80 वर्षावरील पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे 20% अतिरिक्त पेन्शनचा लाभ दिला जाईल. यापूर्वी अशा पेन्शनधारकांना फक्त 10% लाभ दिला जात होता, परंतु आता 20% लाभ दिला जाईल. तुम्हाला 80 ते 85 वर्ष दरम्यान 30% लाभ मिळेल. NPS धारकांना 50% पेन्शन. नोव्हेंबर 2005 नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम दिली जाईल. पेन्शनधारकांना थकबाकी. पेन्शनधारकांना माहे जूनच्या पेन्शनसोबत सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्त्याची थकबाकी मिळणार आहे. कर्मचारी आणि व्यावसायिकांना त्यांची थकबाकी पाच समान हप्त्यामध्ये मिळेल असे ठरले होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारने मोठा निर्णय घेत जूनच्या पेन्शनसह पाचवा हप्ता जमा रकमेची घोषणा केली आहे. त्याच्यासाठी आदेशही देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.